नवीन वर्षाला सुरुवात झाली की लोक आपापल्या परीने नवीन वर्ष साजरे करताना दिसून येतात. आपल्या देशात सुद्धा पाश्चिमात्य संस्कृतीचा अवलंबन करीत 31 डिसेंबर रोजी नवयुवक मंडळी रात्री केक कापून व जल्लोष करीत चालू वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करतात. मात्र पुलगाव शहरातील अनेक नवयुवक मंडळ नवीन वर्ष माता वैष्णव राणीचे दर्शन व आशीर्वाद घेऊन साजरे करतात. गेल्या 20 वर्षापासून पुलगावमधील ही प्रथा अबाधितपणे सुरू आहे. फक्त कोरोना काळात प्रवासाची बंदी असल्याने त्यावर्षी या सर्वांनी नवीन वर्ष पुलगावमध्ये साजरा केला होता. यावर्षी पुन्हा सर्व भाविक मंडळी जयकारा शेरावाली का बोल साचे दरबार की जयचा जयघोष करीत 28 रोजी बाबा बर्फानी ग्रुपची मंडळी दर्शनासाठी रवाना झाली असून 2 तारखेला हरिद्वार व 4 तारखेला दिल्लीहून रवाना होऊन 6 तारखेला पुलगाव पोहोचेल. गावातील नागरिक मंडळींनी यांना सुखद प्रवासाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.